नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आपल्यासाठी संक्रांतीविषयी छोटूसा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संक्रांत यावर्षी कधी आहे, कशावर आहे, वाहन काय आहे, वस्त्र कोणते, शुभकाळ कोणता आणि काय करू आणि काय करू नये याची मी आपणास थोडी माहिती देऊ इच्छिते. चला तर मग नवीन वर्षातील सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हा सण हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तिळगुळ देऊन नात्यातील प्रेम घट्ट करण्याची प्रथा आजही लोक आनंदाने पाळतात. संक्रांतीला पतंग उडवले जातात. महिला रामाचा ओवसा राम मंदिरात जाऊन करतात. त्यामुळे या दिवशीची वाट सर्वजण अगदी आतुरतेने पाहताना दिसतात. चला मग जाणून घेऊया मकर संक्रांती नेमकी कोणत्या तारखेला आहे. मकर संक्रांती या सणाला हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस ज्योतिषीय दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो. याचा परिणाम सर्व 12 राशीवर होतो. त्यामुळे या दिवशीचे ज्योतिष महत्त्व देखील अधिक आहे. त्याचप्रमाणे हा सण संपूर्ण भारतात अगदी उत्साहात साजरा केला जातो. वर्षातील पहिला सण असून तो वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने पार पडतो. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची पद्धत आहे. या दिवशी सूर्यनारायणाची देखील पूजा केली जाते. त्यामुळे पाहूयात मकर संक्रांतीची नेमकी तारीख काय व या दिवशीची पूजा कशी करावी, काय आहे संक्रांतीचे महत्त्व, मकर संक्रांती तारीख व मुहूर्त. मकर संक्रांती 2026मध्ये बुधवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. पूजेचा शुभ मुहूर्त दुपारी 3:05 ते संध्याकाळी 6:30 पर्यंत राहील. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगडं पुजतात. सुगडं म्हणजे मातीची छोटी बोळकी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, मग सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर विवाहित महिला या एकाच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात. त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपल्या देव्हाऱ्यात 5 सुगडं घ्यावेत. ते एका पाटावर ठेवावे. त्यांना लाल धागा बांधावा व हळद कुंकू लावावे. त्यानंतर त्यामध्ये काही साहित्य टाकावे लागतात. ते म्हणजे मग सुगडीत बोरे, गाजर, शेंगा, उसाचे तुकडे, हरभरा, तिळगुळ ठेवावे. यातील एक सुगडं आपल्या देवघरात ठेवावे, दुसरे तुळशीपाशी ठेवावे. त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा औसा करावा. एक सुगडं रामापाशी ठेवावे, एक सुगडं सवाशिनीला द्यावे व एक सुगडं कोणत्याही मंदिरात ठेवावे. अशा प्रकारे सुवासिनी महिला पूजा करतात. त्यानंतर तिळाची गोड पोळी घरात केली जाते, तो नैवेद्य म्हणून ठेवावा. पौराणिक कथेनुसार शनिदेव हे आपल्या पुत्राला भेटण्यासाठी त्याच्या घरी जातात व शनिदेव हे मकर राशीचे देव असल्याने तो दिवस संक्रांतीचा मानला जातो. तसेच या दिवशी सूर्यदेव मकर राशीत संक्रमण करत असल्याने ज्योतिष घटनांसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतात म्हणजेच तो आपल्या पुत्राला शनिदेवाला भेटायला भेटतात अशी मान्यता आहे. आणखी एका कथेनुसार देवीने संकरासूर राक्षसाचा वध ज्या दिवशी केला त्या दिवसाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हटले जाते. या दिवशी कोणतेही शुभकार्य केले जात नाही. या दिवशी देवीचे किंकरासुराला मारले असल्याने हा दिवस किंक्रांती म्हणून ओळखला जातो असे म्हणतात.
असे म्हणतात.
मकर संक्रांतीचे वाहन. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ आहे, जो सूर्याच्या मकर राशीतील प्रवेशामुळे येतो. तसेच संक्रांतीचे नाव रौद्री किंवा रुद्र आहे. तिचे वस्त्र निळे असून ती कांस्य पात्र घेईल असे काही ज्योतिषीय संकेत देतात. यामध्ये काही मुद्दे महत्त्वाचे आहेत. ती म्हणजे तारीख 14 जानेवारीला बुधवार, त्या दिवशी संक्रांत आहे. वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, नाव रुद्र किंवा रौद्री आहे, वस्त्र निळे आहे आणि पात्र कांस्य पात्र आहे. टीप: संक्रांतीचे वाहन, नाव आणि इतर गोष्टी पंचांगानुसार बदलतात, पण सामान्यतः हेच संकेत प्रचलित आहेत. संक्रांतीला काय करू नये? मकर संक्रांतीच्या दिवशी तेलाचे दान करणे, धारदार वस्तू, चाकू, कात्री वापरणे टाळावे आणि काही ठिकाणी पिवळे कपडे परिधान करणे टाळण्याचा सल्ला दिला जातो. कारण या दिवशी तिळगुळ खाणे, काळे कपडे घालणे उष्णतेसाठी आणि नदी स्नान करणे शुभ मानले जाते. पांढऱ्या तांदळाचे दान करू नये. केस धुणे. भोगीच्या दिवशी केस धुवून नकारात्मक शक्तीवर मात करतात. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी केस धुणे टाळावे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हॅपी संक्रांत. धन्यवाद.